सगळे या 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 सगळे या.
नमस्कार मंडळी, आम्ही तुमच्या समोर एक पथनाट्य सादर करत आहोत, आपले शहर सुंदर शहर.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
मुलांनो, तुम्हाला माहित आहे का हे भजन कोणाचे आहे?
नाही.
अरे, हे भजन बापूंचे आहे.
कोण बापू?
तुम्हाला बापू माहित नाही?
नाही.
चला तर ऐकूया.
दे दी हमें आजादी बिना खड़क बिना ढाल, दे दी हमें आजादी बिना खड़क बिना ढाल. साबरमती के संत तूने कर दिया कमाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम.
या साबरमतीच्या संताने आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, स्वच्छतेचे संदेश दिले. या साबरमतीच्या संताचे आपण स्वप्न साकार करूया.
हो हो हो, थांबा. इथे लिहिलेले वाचता येत नाही का तुम्हाला? कुठेही थुंकताय. त्यात काय झालं? त्यात काय झालं म्हणजे काय? तुमच्या या थुंकण्यामुळे सर्वत्र रोगराई पसरत आहे. स्वच्छ भिंती सुद्धा घाण होत आहे.
क्षमा असावी, मला कळलं. आजपासून मी कुठेही थुंकणार नाही व इतरांनाही थुंकू देणार नाही.
पाहिलंच, यांना देखील स्वच्छतेचे महत्त्व समजले.
कचरा नको ग बाई, हिला कचरा नको बाई, हिला कचरा नको ग बाई, हिला कचरा नको ग बाई. हो हो.
पाहिलंच मित्रांनो, या बाईने कचरा कुठे टाकला. असा कचरा कुठे टाकायचा नसतो हेही कळत नाही या बाईला.
मैं तो रस्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था, मैं तो टोपी घुमा रहा था. ओ रस्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, टोपी घुमा रहा था.
असा कचरा कुठेही टाकल्यामुळे असा अपघात घडू शकतो. झाला की नाही अपघात?
भाजीवाले.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी. गवार घ्या, भेंडी घ्या, बटाटे घ्या, कांदे घ्या, भाजी घ्या भाजी.
कशी दिली गवार?
वीस रुपये, चाळीस रुपये पाव.
कमी करा थोडी.
बरं घ्या वीस रुपये. कट कट. मी भाजी देणार नाही.
का पण?
मी भाजी देणार नाही.
का पण?
अहो तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी वापरता ते.
अशाने तुमच्या गिऱ्हाईक दुसरीकडे जाईल.
चालेल मला. अहो प्लॅस्ट अहो तुम्हाला माहित नाही, प्लॅस्टिकच्या पिशवीमुळे जनावरांना त्रास होतो.
प्लास्टिकच्या पिशवीने काय होतं?
अ, गटर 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 तुंब तुंबतात आणि व तुम्हाला माहित नाही अजून प्लॅस्टिकचे विघटनही होत नाही.
ठीक आहे, मी आजपासून बाजारात जाताना प्लास्टिकची पिशवी न वापरता
बाजारातच नाही, आपण ज्या ज्या ठिकाणी कोणती वस्तू खरेदी करायला जाईल त्या त्या ठिकाणी कापडी पिशवीच वापरली पाहिजे.
अगं अगं अगं,
मच्छर चावला, मच्छर चावला, मच्छर चावला.
काय मी करू? कुणाला सांगू?
हो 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 हो. पण हा मच्छर आला कुठून?
त्या बाईनी साठवलेल्या पाण्यामधून.
हा मच्छर होत काय?
पण या मच्छरने होत तरी
डेंग्यू होतो, मलेरिया होतो, मग त्या माणसाला दवाखान्यात भरती करावं लागतं.
मग तो वर जातो.
स्वच्छता पाळा.
रोगराई टाळा.
आपले
आम्ही आहोत छोटे छोटे.
काम करू मोठे मोठे.
मोठे.
एक दोन तीन चार.
गुरुकुलाची मुले हुशार.
झाडे लावा.
झाडे जगवा.
झाडे जगवा,
झाडे ला.
शाळा आपली, नियम पाळा.
स्वच्छ ठेवा,
प्लास्टिक टाळा.
धन्यवाद.